हरिओम. परमपूज्य गुरुजी वडिलांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करताना म्हणतात, बाबा आपल्याला माझा नमस्कार आहे. तुमच्या स्मृती, तुमची आकृती नेहमी माझ्या हृदयामध्ये असते आणि तुम्ही माझ्यासाठी जे जे काही केलं तर त्या सगळ्याचा उच्चार करू शकत नाही, पण त्याचं स्मरण माझ्यामध्ये आहे आणि ते सगळं लक्षात ठेवून मी माझं मस्तक तुमच्या चरणावर ठेवते आणि नमस्कार करते. वंदे भवन्तं पितरं महान्तं सदा वसन्तं हृदयांतरे मे कृतं मदर्थं भवता यदेव संस्मृत्य सर्वं शिरसा नमामि. आणि तसंच गुरुजी विशेष करून मातृभक्त आहेत खूप. अजूनही त्यांच्या पूजाचे जे देऊळ आहेत वैयक्तिक, त्याच्यामध्ये आईचा फोटो आहे आणि त्यांच्या आईनेच त्यांना खूप असे चांगले आशीर्वाद आणखीन हे दिले की जा आणि समर्थ रामदास स्वामींसारखा स्वतःच्या पण जीवनाचं कल्याण कर आणि इतरांनाही मार्गदर्शन कर. जेव्हा ते वीस वर्षाच्या आयुष्यामध्ये मुंबईला यायला लागले भोपाळवरून, आपलं घर सोडून, तर त्यांनी आपल्या आईबद्दल लिहिले की जे कोणी आईला नमस्कार करतात आणि तिचे आशीर्वाद प्राप्त करतात त्यांनाच इथे जीवनामध्ये पण पूज्यभाव लोकांकडून मिळतो, ते जीवनामध्ये थोर होतात आणि नंतरसुद्धा त्यांना सुख मिळतं. आई, तू मला तुझ्या गर्भामध्ये धारण केलंस आणि तूच मला जगवलंस. लहानपणी मला सतत खेळ आवडायचा, मी तुझं तेव्हा ऐकलं नाही बोलणं, अभ्यासात काही मला एवढी आवड नव्हती, पण ती तूच आवड माझ्यामध्ये निर्माण केलीस आणि माझी बुद्धी तू सज सतेज केलीस. लहानपण इतकं कष्टदायक आहे आईवडिलांसाठी खरं म्हणजे. आपण इतके हट्ट करतो, आपला त्यांच्यावर सत्ता असल्यासारखे अगदी त्यांना सुकून सोडतो आणि मनधरणी करून घेतो, खागं खागं सगळं, पण तरी तू ते आनंदाचं निधान मानलंस. जेव्हा कधी मी आजारी पडले भरपूर वेळा, सगळे कॅन्सरपासून सगळे रोग झाले, तर तेव्हा तूच सगळं आम्हाला सांभाळलंस आणि सगळ्या मुलांना, आणि रात्रंदिवस तू सेवा केलीस. मी कसं विसरू एवढं तू माझ्यासाठी केलेलंस, आणि ते पण प्रेमाने. नेहमी तू माझ्यातले गुण चांगले पाहिलेस, त्यालाच उत्तेजन दिलंस आणि कधी असं टोचून टोकून असं कधी बोलले नाही. ह्या जगामध्ये अशी उदारता कधी दिसत नाही तर जी की तुझ्यामध्ये आहे. सगळे बाकीचे लोक मिळतील पण अशी आई मिळणं कठीण आहे. आणि म्हणून मी असं ऐकलंय की तू असा हो, मातृदेवो भव, म्हणजे तू असा हो की ज्याच्यासाठी आई हे दैवत आहे, तर ते मी मानतो. आणि त्याचप्रमाणे जो कोणी आईमध्ये देव पाहायला शिकेल तो जगामध्ये सगळीकडे देव पाहू शकेल.
मी तुझी पूजा करत आहे, तुला नमस्कार करीत आहे, तुझी कीर्ती, तुझे यशगान करीत आहे आणि तुझे चरणसेवा करीत आहे. मी नेहमी तुझ्याशी ऋणी राहीन आणि तुझी भक्ती, मातृभक्ती माझ्या हृदयामध्ये स्थिर असू दे. मी तुझी प्रार्थना करतो की तू प्रसन्न हो आणि तू मला आशीर्वाद दे. अशा प्रकारे गुरुजींनी हे रचलेलं आहे. तर ते आता मी म्हणते, आपण तो भाव मनामध्ये ठेवूया. मातुराशिषा वंदिता भुवि सन्ति हि नरो नन्दिता दिवि. धारितोऽस्म्यहं स्वोदरे त्वया पालितोऽस्म्यहं स्वस्तने त्वया. शिशुरहं स यदा केलिलम्पटः न श्रुतं मया ते तदा वचः. शिक्षणे मम न च कदा रुचिः सा त्वया कृता वर्धिता मतिः. बालवर्तनं कष्टदायकं मन्यसे तु तद्हर्षकारणं. रोगपीडितो यत्कदाप्यहं सेवसे तदा मामहर्निशं. विस्मराम्यहं ते कथं कृतं मत्कृते सदा प्रेमसंयुतं. पश्यसि गुणं सर्वदा मम अवगुणं तु मे नेक्षसे कथम्. इयमुदारता त्वयि च वर्तते नेतरत्र सा जगति दृश्यते. दुर्लभा नहि बान्धवा भुवि जननि दुर्लभा त्वत्समायी. मातृदेव यद्भवश्रुतं मया भावयाम्यहं तच्च सर्वदा. मातरी नरो देवमीक्षते सर्वतोऽपि तं स हि निरीक्षते. अथ मयार्चनं वन्दनं कृतं तव च कीर्तनं पादसेवनं. जननि तेऽप्यहं सर्वदा ऋणी भक्तिरस्तु मे निश्चला त्वयि. अम्ब त्वामहं प्रार्थये सदा आशिषश्च त्वं देहि मे मुदा. अम्ब त्वामहं प्रार्थये सदा आशिषश्च त्वं देहि मे मुदा. आशिषश्च त्वं देहि मे मुदा, देहि मे मुदा.
जय माता दी.
जय माता.
आईचं आणखीन वडिलांचं नुकतंच साठावा विवाह दिन झालेला आहे. आईच्या आईने म्हणजे आमच्या आजीने तिचे पती जातील असा त्यांचा अंतकाळ जवळ आला हे पाहून स्वतःचं जीवन अगदी शांतपणे पण निर्धाराने.